मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल तर बघतच असेल की अलिबाग तालुक्यातील बारशेत ते मोरोंडे रस्त्यासाठी शेकापच्या माध्यमातून बारा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि अशा पद्धतीचा हा बॅनर शेकापच्या माध्यमातून एक प्रसिद्ध झालेला आहे, तो आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने माझं थंबनेलच ते आहे आणि ही बातमी कुठेतरी एडिट वगैरे करून बनवण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, म्हणून <clears throat> थोडंसं लाईव्हच्या माध्यमातून तुमच्याशी मी ही दोन गोष्ट बोलावी म्हणून मी आलेलो आहे. मित्रांनो, अलिबाग तालुक्यातील काही रस्त्यांवाड्यांवर अजूनपर्यंत जायला रस्ते नाही, वाडे नाही, मी वारंवार यासाठी आवाज उठवत असतो आणि खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींचं लक्ष हे तिथं मी वेधून घेत असतो. आणि तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने माझ्या काही ज्या व्हिडिओ असतात त्याच्या व्हिडिओमुळे भरपूर जणांना इथे न्याय मात्र मिळालेला आहे, हे मात्र तेवढं सत्य आहे. खऱ्या अर्थाने अलिबाग तालुक्यातील मग तो डांगीचा रस्ता असेल, त्याच्यानंतर बा गंगेवाडीकडे जाणारा रस्ता असेल, बारश मोरोंडे पासून बारशेतकडे जाणारा रस्ता असेल, ह्या रस्त्यांकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे मी जाऊन स्वतः रिपोर्ट केलेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटते मागच्याच अधिवेशनामध्ये शेकापच्या जयंत पाटील यांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये हा मुद्दा मांडलेला होता बारशेत रस्त्याचा आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजना विकास संशोधन या योजनेअंतर्गत हा बारशेत मोरोंडे रस्त्यासाठी बारा कोटी अठ्ठावीस लाख रुपये आलेले आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने बारशेत मोरोंडे रस बारशेत ते मोरोंडे रस्ता जो आहे हा डोंगरातून जाणारा रस्ता असल्या कारणाने भरपूर प्रमाणामध्ये तेथील जे काही लोक आहेत त्यांना त्या गोष्टीचा त्रास होतो आणि आणि एवढ्या वर्षे त्यांना रस्ता नसल्या कारणाने त्यांना भरपूर यातना सुद्धा सहन कराव्या लागत होत्या. मी वारंवार हा आवाज जे काही विरोधक असतील, सत्ताधारी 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 असतील यांच्याकडे पोहोचवत होतो आणि त्या दृष्टिकोनातून आज खऱ्या अर्थाने मोरोंडे ते बारशेत या ज्या काही र वाड्यांकडे जाणारा रस्ता आहे तो मंजूर रस्ता मंजूर झाल्या कारणाने त्यांच्या एवढ्या वर्षाचं जे दुःख आहे ते आता संपलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मोरोंडेच्या वरती ज्या काही ठाकूरवाड्या आहेत, धनगरवाड्या आहेत, त्याच्यामध्ये सत्यवाडी, बारशेत, होंडावाडी आणि ताकवाडी अशा चार वाड्या येतात आणि या चार वाड्यांना जोडणारा हा रस्ता आहे. आणि अतिशय मला सुद्धा एक पत्रकार या नात्याने सुद्धा चांगलं वाटतंय की मी कितीतरी अशी जे काही गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय महत्त्वाच्या समस्या आहेत, दुर्लक्षित समस्या आहेत, त्या माझ्या चॅनेलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर प्रमाणामध्ये तेथील जे कोणी लोक असतील त्यांच्या बाईट वगैरे घेऊन त्यांच्या समस्या संबंधित सत्ताधारी विरोधकांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आज त्या जे कोणी एवढ्या वर्ष रस्त्यापासून दूर राहिलेले जे लोक आहेत त्यांना फार आनंद होत असेल आणि त्यांना ती गोष्ट कदाचित माहिती नसेल. आता येणाऱ्या कार्यक्रमामध्ये त्या सगळीकडे गोष्टी प्रसिद्ध होतीलच, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. परंतु मित्रांनो, ही बातमी माझ्यासमोर आली आणि मला खऱ्या अर्थाने आनंद झाला की कोणी का होईना परंतु हा रस्ता हा मंजूर झाला आणि तेथील जे कोणी जनता आहे त्यांच्या आता हाल फिटतील. बारा कोटीच्या आसपास जवळजवळ निधी मंजूर आहे मित्रांनो, म्हणजे निश्चितच एक चांगला असा रस्ता, सुसज्ज असा रस्ता हा बारशेत, मोरुंडेवाडी, तागवाडी आणि सतेवाडीतील लोकांना मिळेल. मित्रांनो, ज्यावेळेला या रस्त्याला संघर्ष करायला मी सुरुवात केलेली होती त्यावेळेला भरपूर प्रमाणामध्ये मी ट्रोल झालेलो होतो की रस्ता मंजूर होऊ शकत नाही, अशा अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत. परंतु आपण माणूस आहोत. दोन हजार स्वतंत्र पंच्याहत्तर वर्षानंतर स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा जर काही ग्रामीण रस्ते गावापर्यंत जायला जर पक्के नसतील तर मग त्याला काही महत्त्व उरत नाही. म्हणून मित्रांनो, मी वारंवार त्या रस्त्यासाठी आवाज उठवत राहिलो आणि खऱ्या अर्थाने जयंत पाटील यांनासुद्धा तो मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडावा लागला. मागच्याच पावसाळी आता अधिवेशन, मला वाटतं हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी तो मुद्दा मांडलेला होता आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटते मुख्यमंत्री ग्राम सडक विकास संशोधन योजनेच्या माध्यमातून या रस्त्याला निधी मंजूर झालेला आहे. तो निधी कुठल्याही पक्षाने मंजूर करू दे, पत्रकार या नात्याने माझ्या खऱ्या अर्थाने माझं काम असतं की ज्या जनतेच्या समस्या आहेत त्यांचं निराकरण सत्ताधारी आणि विरोधक यांच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मला असं कुठंतरी जाणवतंय की अशाच पद्धतीने योग्य पत्रकारिता पत्रकारिता करत असताना जनतेला माझ्या माध्यमातून थोडाफार न्याय. अलिबाग वावे सुडकोली रस्त्याने कोणता गुन्हा केला आहे, इकडे कोणाला लक्ष देणार की आहे की नाही. शेतकरी कामगार पक्षाचा फिक्स आमदार सूरज गावंड यांनी कमेंट केलेली आहे. विशाल शिंदे यांनी कमेंट केली आहे, अलिबाग वावे सुडकोली या रस्त्याचे कोणता गुन्हा केला आहे, इकडे कोण लक्ष देणार आहे की नाही. खऱ्या अर्थाने विशाल शिंदे साहेब, त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांची चुकी आहे. अलिबाग मुरुडमध्ये लाल बावटा, लाल बावटा म्हणजे मला वाटतंय शका पक्षाचा आमदार हा येईल असं कमेंटच्या माध्यमातून सूरज गावंड बोलतायत. विशाल शिंदे साहेब, अलिबाग रोहा रस्ता जो आहे ह्याला खऱ्या अर्थाने सर्वात जास्त जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही एकत्र येऊन ह्याच्यासाठी आंदोलन वगैरे करून संबंधित पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी विचारणा केलीच नाही. मी एक पत्रकार या नात्याने गेली पाच वर्षे त्या रस्त्यासाठी भांडतोय. कितीतरी व्हिडिओ मी त्याच्यासाठी बनवलेले आहेत. तिथं जर काही डागडुगी होत असेल तर प्रॉब्लेम होत असतील तर त्या माझ्या पत्रकाराच्या माध्यमातून थोड्याफार सुधारल्या तरी जातात. परंतु तुम्ही त्या जनता रस्त्यावरून प्रवास करता, परंतु कधीही एकत्र येऊन त्या रस्त्यासाठी संघर्ष करायला पाहिजे. निदान Atish Gaikwad एक एजी मीडियाचे संपादक आहे, त्याच्या कार्याला भेट जाऊन आपण या रस्त्याच्या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे, एकत्र येऊन ह्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे. अशा कुठल्याही गोष्टी होत नाही. पाहिले तर आमदार साहेबांनी शब्द दिले होते, ह्याच्यासाठी मुलाखत घ्या. मी वारंवार आमदार साहेबांना मुलाखतीसाठी प्रश्न विचारलेला आहे आणि मी कोणाचं काही देणं घेणं घेत नाही. मला कोणीही सांगू शकत नाही मी काय करायला पाहिजे आणि काय नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला कारण नसताना सुद्धा मी भरपूर पोलीस कारवाया सुद्धा सहन केलेल्या आहेत. मी आमदारांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना दोन वेळा अलिबाग रोडाचा प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही फक्त कमेंट करता, परंतु कमेंट केल्यानंतर आमदाराला तुम्ही मुलाखत शिंदे साहेब, विशाल शिंदे साहेब, तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये या आणि मुलाखत देऊन तुम्ही हे गोष्टी आमदाराला प्रश्न विचारा, माझ्या माध्यमातून जा विचारा विचारा की बाबा अलिबाग रस्ता का होत नाही. कमेंट करू नका फक्त. मी आमदाराला ऑन माझ्या तुम्ही मुलाखती ह्याचा अर्थ बघत नाही. मी आमदाराला दोनदा आणि कित्येक वेळा त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. कित्येक वेळा तुम्ही माझ्या सगळ्या मुलाखत जर बघितलं असेल तर अशा पद्धतीची कमेंट केली नसतील. त्याच्यामुळे तुम्हाला अली Atish Gaikwad रामराजमध्ये ऑफिस आहे, तुम्ही येऊ शकता. खऱ्या अर्थाने मित्रांनो, good news Atish, thanks so much. R डीमध्ये कोणतरी आहेत त्यांनी मला ही कमेंट केलेली आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने अशा पद्धतीची जी विकास कामं आहेत ती विकास कामं ही अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे. रस्ते S K P I love you, S K पीचे पण मला वाटतं संपूर्ण जे काही लाईव्ह मला बघतात, मला वाटतं एस के पीचेच लोक बघत असतील. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये लोकांशी जी विकास कामं आहेत ती खऱ्या अर्थाने कुठेतरी व्हायला पाहिजे. पण गेले कित्येक वर्ष त्या विकास कामाला ब्रेक लागलेला होता आणि आता खऱ्या अर्थाने हळूहळू कुठेतरी योग्य माणसं राजकारणामध्ये विरोधक सुसु सुशिक्षित वगैरे विरोधक आलेले असल्याकारणाने खऱ्या अर्थाने जनतेला थोडा थोडा न्याय मिळायला लागलेला आहे. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये आणखीन जोमाने विरोधक अलिबाग मुरुडकरांनी तळागाळात काम करणाऱ्या शेकापला साथ द्यावी. रुपेश चांडे यांचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील लोकांनी तळागाळातील लोकांनी शेकापला साथ करावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. सूरज गावंडने एकशे एक्क्याण्णव पेन विधानसभामध्ये लाल बावटा फडकेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेकापची लोक भरपूर प्रमाणामध्ये कमेंट करत आहेत. खऱ्या अर्थाने मी कमेंट वाचून दाखवत नाही, कारण की आपला जो महत्त्वाचा विषय आहे रस्त्याचा लाईव्ह येण्यामागचा तो आहे बारशेत ते मोरोंडे रस्ता. मित्रांनो, हा रस्ताला आज खऱ्या अर्थाने बारा कोटीचा जो काही निधी मंजूर झाला आहे. लवकरच मला वाटतं पावसाळ्यानंतर त्या रस्त्याच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या रस्त्याच्या संदर्भात अडीअडचणी ते दूर होऊन रस्ता हा चांगल्या पद्धती चांगल्या क्वालिटीचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बनवेल असे आपण अशा अशा बाळगू शकतो. जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी जर योग्य पद्धतीने काम केलं नाही तर मी स्वतः तिथं माझा कॅमेरा घेऊन जाऊन दाखवीन की कशा पद्धतीने हे काम करत आहे करत आहेत. कारण का एक समजून जा की तुम्ही भरपूर कामे केली असते रस्त्याची वगैरे, परंतु हा रस्ता हा डोंगरातून जाणारा रस्ता असल्या कारणाने कदाचित पावसाळ्यात वगैरे खचून जाऊ नये म्हणून तो चांगल्या क्वालिटीचा, दर्जेदार, उत्तम क्वालिटीचा रस्ता कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरनी करायला पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, हा एक छोटी होनंग मार्गे सुडकोली हा रोड पण होत नाही. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने विनय शिंदे, विशाल शिंदे साहेब तुम्ही इथे या, तुम्हाला मला ओळखत ओळखतच असाल आणि ते आपण तुमची आपण एक बाईट घेऊ. आमदार आमदारांच्या बाईट घेऊन काय फायदा नाही, तुम्हाला काय त्रास होतोय ते आमदाराला तुम्ही इथूनच माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगा. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक छोटीशी बातमी होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. ह्याच्यामध्ये जास्त काही मला सांगायचं नाही आहे, कारण का दोन तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि कदाचित आपल्याला शेकाप आणि शिंदे गटामध्ये लढाई पाहायला मिळेल. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये अशा पद्धतीने योग्य ती कामं शेकापच्या माध्यमातून आता व्हायला लागलेली आहेत असंच हे एकंदरीत ह्या यांच्या कामावरून दिसतंय. मला फक्त एवढं सांगायचं आहे की जे कोणी आता येणारे जे उमेदवार असतील दोन हजार चोवीसच्या विधानसभेला, त्यांनी जनतेला काय आवश्यक कामं आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, ह्याच्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. तर मित्रांनो, लाईटची समस्या, माझे मित्र मयूर झावरे यांनी मला वीस रुपयाचं स्टिकर दिलेलं आहे. Thank you Mayur Zaware. अशा पद्धतीने मला तुम्ही आर्थिक मदत मदतसुद्धा करू शकता. सुपर थँक्सचा एक ऑप्शन आहे लाईव्हमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही मला पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे रुपये जे काय असतील ते पाठवू शकता, जेणेकरून तुमची कमेंट जी आहे ते असे मला होल्डमध्ये दिसत राहील आणि तुम्हाला तुमचं मी नावही सांगू शकतो. तर मित्रांनो, एक छोटीशी बातमी होती, याच्यामध्ये जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे. कशा पद्धतीने ह्या बारशेतकरांचे, मोरोंडे ते बारशेतकरांचे रस्त्यांचे हाल. मधुकर ढेबे मधुकर ढेबे हे त्या <laughs> शेतकरी कामगार पक्षाचे माजी सरपंच सतेवाडीचे यांनी कमेंट केलेली आहे, लाल सलाम. मधुकर ढेबे हे तेथील एक कार्यकर्ते आहेत शेकापचे आणि माझी बातमी निश्चितच ते लाईव्ह बघत आहेत. मला वाटते मागे सुद्धा एक ऐंशी लाखाचा निधी त्या रस्त्यासाठी ठक्कर बाप्पाच्या योजनेतून मंजूर झालेला होता. त्याच्यामुळे ही जी काही बातमी आहे मला वाटते माझ्याच माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचली का काय देव जाणो. ते सुद्धा लाईव्ह आले आणि त्यांच्याकडेच त्यांच्या सत्यवाडी बारशेत होंडावाडीकडे जाणार तो रस्ता असल्याकारणाने ते सुद्धा खुश झाले असतील. कुठेतरी बारा कोटी अठ्ठावीस लाख रुपये आपल्याला आता मंजूर झालेला आहे आणि आपल्याला आता चांगल्या पद्धतीने आपल्या काही जनतेच्या लोकांच्या सेवा आहेत त्या करता येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फक्त Atish Gaikwad यूट्यूब चॅनेलवरच एजी मीडियाचे मुख्य संपादक हेच अशा पद्धतीच्या बातम्या ब्रेक करू शकतात, बाकी मला वाटत नाही कोण अशा पद्धतीच्या बातम्या किंवा अशा पद्धतीचे व्हिडिओ कोण बनवत असेल. तर मधुकर ढेबे, तुम्हाला सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा आहेत. तो रस्ता अतिशय चांगल्या आणि दर्जेदार क्वालिटीचा बनवून घ्या, जेणेकरून भविष्यामधील जी आपली जनता असेल त्या जनतेला त्या रस्त्यावरून प्रवास करत असताना कुठेही त्रास वाटला नाही पाहिजे. शेकापनी आपल्या आपण शेकापासोबत एवढे वर्ष होतो आणि खऱ्या अर्थाने शेकापाच्या माध्यमातून आपल्याला तो रस्ता मिळाला, त्याच्यामुळं कदाचित लोक ती भरपूर खुश असतील. कारण की रामराज पंचायत समिती आता जर आपण बघत लोकसभेला तर अलिबाग तालुक्यातील रामराज पंचायत समिती ही जवळजवळ शेकापाला म्हणजे गीतेला प्लस गेलेली होती. बाकी सगळ्या पंचायत समितीमध्ये मायनसमध्ये गेली असेल, परंतु ह्या पंचायत समितीमध्ये शेकापाला मानणारा एक मोठा वर्ग आहे असंच एकंदरीत त्याच्यावरून दिसतंय. ही एक छोटीशी बातमी मी तुमच्यासमोर ठेवली. ह्याच्या माध्यमातून मित्रांनो कशा पद्धतीने जनतेच्या समस्या म्हणजे योग्य पद्धतीने जर आपल्याला सोडवायच्या असतील आणि जर आपण योग्य पद्धतीने काम केलं तर जनतेच्या समस्या सुटू शकतात. म्हणूनच मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ बनवला. पुन्हा एकदा येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने दोन हजार चोवीसच्या विधानसभेला शेकाप सामोरं जात आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. इथेच थांबतो. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.